श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री बाळूमामांचा संदेश. पाहून दुर्लक्ष करू नका. हा संदेश खूप सकारात्मक आणि तुमच्या जीवनात एक वेगळाच मार्ग घेऊन येणार आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख यातना या वाऱ्यासारख्या दूर होतील आणि तुमच्या जीवनात एक आनंदाचं वातावरण तयार होईल, जेणेकरून तुमचं आयुष्य एकदम सुखाचं होईल. त्यासाठी फक्त तुम्हाला हे कर्म चांगलं केलं पाहिजे आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. असेच व्हिडिओ मामांचे पाहण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटतील. आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावाचा जयघोष करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमीत कमी 7 माणसांना तरी शेअर करा. वृत्ती स्वच्छ आणि उद्दिष्ट योग्य असेल तर कोणत्या ना कोणत्या रूपात देव मदत करतोच. फक्त डोक्यात त्रास देण्याची सूडबुद्धी नसावी. जे साधं सोपं असतं तेच छान असतं, मग ते जगणं असो किंवा वागणं. स्वतःच्या जीवनाचं कोडं दुसऱ्याच्या हातून चुकीचं सोडवून घेण्यापेक्षा स्वतःचं सोडवलं तर वेळेत सुटेल आणि योग्य उत्तरही मिळतील. खिशातील रक्कम बुद्धिमत्तेवर खर्च होत असेल तर ते धन चोरले जाऊ शकत नाही. ज्ञानासाठी केलेली गुंतवणूक ही नेहमीच चांगला परतावा देतं. दुःखाची झळ आणि वेदनांची कळ त्याच लोकांना जास्त कळते जे प्रामाणिकपणे साधे सरळ आयुष्य जगत असतात. एक छोटीशी मुंगी तुमच्या पायाला चावू शकते, पण तुम्ही तिच्या पायाला चावू शकत नाही. म्हणूनच जीवनात कुणालाच छोटं समजू नका, कारण जे ते करू शकता कदाचित ते तुम्हीही करू शकत नाही. प्रतिष्ठित व्यक्तीपेक्षा चारित्र्यसंपन्न व्यक्ती हा कधीच सरस ठरतो, कारण चरित्र हे मूलभूत संस्काराने उपजत मिळालेलं असतं, तर प्रतिष्ठा ही इतरांच्या आणि त्यांच्या गरजेपोटी बहाल केलेली असते. स्पष्ट बोला, पण असे बोला की समोरच्याला कष्ट होणार नाही, त्याचे आणि तुमचे नाते नष्ट होणार नाही. उणीव भासल्याशिवाय जाणीव जागृत होत नाही आणि जाणीव झाली तर पाय जमिनीवर राहण्यास मदत होते. म्हणून एकमेकांना धीर देणंसुद्धा अत्यावश्यक सेवेतच मोडतं. भीतीपेक्षा मोठा कोणताही व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी कोणतीच लस नाही. अपेक्षा आणि विश्वास यात फरक कमी आहे. अपेक्षा ठेवायची असेल तर विश्वास कमवावा लागतो.
वेळेवर वेळ देणारा माणूस वेळेवर भेटला की चांगली वेळ यायला वेळ लागत नाही. किंमत न बघता वस्तू विकत घ्यायची असेल तर वेळ न घालवता मेहनत करावी लागेल. हे वेळ निघून गेल्यावरच लोकांना कळतं. जपलं असतं तर संपलं नसतं, मग ती संपत्ती असो किंवा नाती. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.